राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला खूप सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे. कालचा व्हिडिओ मी जो अपलोड केलेला आहे त्याला तुम्ही खूप छान प्रसि प्रतिसाद दिलेला आहे, कारण ते व्यायाम खूप खूप सोपे आहे जे प्रत्येकाला करता येतील ह्या पद्धतीचे. तर आजचा पण व्हिडिओ मी याच पद्धतीचे एकदम सोपे सोपे जे तुम्हाला कोणालाही आरामशीर आपल्या घरामध्ये करता येतील आणि ते व्यायाम करून रिझल्ट पण भेटणार असे व्यायाम मी घेऊन आलेली आहे, ज्यानं तुमचं पोटाच्या चरबीवरती पण परिणाम होतोय आणि कमरेच्या चरबीवरती पण नक्कीच परिणाम होईल. व्यायाम सोपे आहेत जे आपल्याला घरातली घरात सोप्या पद्धतीनं करून आपल्याला टायमातला टाईम काढून, जे शेड्यूल तुमचं खूप बिझी आहे त्याच्यामधून पाच ते दहा मिनिट काढून हे व्यायाम करा आणि तुमचं वजन तुम्हाला कंट्रोलमध्ये करता येईल. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामाकडे जाण्याच्या पूर्वी फक्त एक रिक्वेस्ट करते, व्यायाम चांगले वाटते तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जाऊया पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, हातांना वरती घेऊन जायचं आहे आणि वरती घेऊन जाऊन फक्त तुम्हाला खाली आपल्या उजव्या साईडला क्रॉसमध्ये घेऊन जायचं आहे, परत वरती परत खाली. त्यावेळेस करायचं काय, फक्त तुम्हाला हे बघा या पद्धतीनं पाय पुढं आणि मागे, ताण पोटावरती येतोय, ताण कमरेवरती येतोय, कमरेला ट्विस्ट होतोय, पोटाची चरबी कमी व्हायला मदत होते. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट आहे बघा. हात या पद्धतीनं जातील ना तर पाय पुढे येईल, हे बघा, परत हे बघा, सोपं आहे. हात वरती नेल त्या पोटावर ताण येतोय, हात खाली नेत आहे तेव्हा ट्विस्ट कमरेला होतोय ऑपोजिट साईडला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही बाजूने सेम करायचे. हे बघा या पद्धतीनं, हे बघा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये पायाला वरती उचला. हे बघा, फक्त या पद्धतीने दोन्ही साईडनं करायचं आहे. दोन्ही बाजूने हा व्यायामाला तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. हे बघा, तुम्हाला एका पायानं होत असेल तर एका पायानं पण करा, दोन्ही पायांनी होत असेल एक सोबत तर दोन्ही पायानं. फक्त हाताला थोडं क्रॉसमध्ये ट्विस्ट करा, कमरेला पण पोटाला पण. चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. सोपा आहे, पन्नास वेळा नक्की करा. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पायाला जितकं उचलता येईल तितकं उचलायचं आहे. ताण इथं येतोय, ताण मांड्यांवरती येतोय, ताण कमरेवरती येतोय. कमी व्हायला मदत करेल. परत त्याच्यातच तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये हातांना समोर घ्यायचं आहे आणि या पद्धतीने पूर्ण ट्विस्ट करा, पोटेला पण कमरेला पण. हे बघा, व्यायाम सोपा आहे. आरामशीर सकाळी सकाळी उठल्या उठल्या करा, बघा रिझल्ट नक्की भेटेल. पन्नास वेळा करायचा आहे, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, थोडं वाकायचं आहे, सात, आठ, नऊ, दहा. कमरेवरती ताण येतोय, पोटावरती ताण येतोय, चरबी कमी व्हायला मदत होते. दोन्ही साईडनं सेम पंचवीस पंचवीस वेळा करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. याचाच परत पुढचा व्यायाम देते. काय करायचं आहे, फक्त तुम्हाला तुमच्या पायाला वरती घ्यायचं आहे आणि वरती घेऊन हे बघा या पद्धतीने पायाला जितकं उचलता येईल फक्त उचलायचं आहे. हातांच्या बाजूंची बी चरबी कमी होते, ताण पोटावरती येतोय, हे बघा मांड्यांवरती येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ज्यावेळेस पायाला वरती घेताय ना ताण पोटावरती येतो आणि एफर्ट लागतं. ज्यावेळेस तुम्ही पाय उचलताय ना एफर्ट इथं बेंबीपाशी येतोय. सोपं आहे पण रिझल्ट देणार आहे. नक्की करा. पन्नास वेळा पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. नक्की रिझल्ट भेटेल मित्रांनो आणि तुमचं वजन पण कमी नक्की होणार. फक्त तुम्ही हे व्यायाम सकाळी उठल्या उठल्या करून बघा. पोटाची चरबी आणि कमरेची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. व्यायाम सोपे आहे, कोणी पण आरामशीर करत असे आहेत. व्हिडिओ कसा वाटला आहे एकदा चॅनलला नक्की सांगा मित्रांनो. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की द्या. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओ.